नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे नवीन विहीर योजनेकरिता ऑनलाईन अर्ज हा कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. त्यासोबतच यासोबत कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे याचीसुद्धा आपण यामध्ये सविस्तर माहिती पाहणार आहे आणि हे 100% अनुदान कशा प्रकारे घ्यायचं याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच CSC, मायसेवा आणि शेतकऱ्या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर नवीन विहीर योजनेकरिता अर्ज करण्याकरता तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. जर तुम्ही इथे नवीन नोंदणी करायची असेल तर तुम्हाला इथे नवीन अर्जदार नोंदणी यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला फॉर्म पाहायला मिळेल. जर तुम्हाला याची नोंदणी 100% प्रोफाईल जी आहे ती कशी कंप्लीट करायची हा जर व्हिडिओ लागत असेल तर आपला वरती आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या आणि तुम्हाला आधी तुमचं जे प्रोफाईल आहे ते कंप्लीट करून घ्यायचं आहे. प्रोफाईल कंप्लीट केल्यानंतर तुम्ही इथे वापरकर्ता ID किंवा आधार कार्ड नंबरनी लॉग इन करू शकता. तुम्ही इथे आधार नंबर टाकलेला आहे आणि OTPद्वारे तुम्हाला इथे तुमच्या आधार कार्डला जो पण मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक OTP येणार आहे. तो OTP टाकून तुम्ही इथे तुमचं अकाउंट लॉग इन करू शकता. लक्षात द्या, तुम्ही जर नोंदणी केली नसेल तर तुम्हाला आता आधी नवीन अर्जदार नोंदणी यावर क्लिक करावं लागेल, त्यानंतरच तुम्हाला नोंदणी कंप्लीट करावं लागेल. नोंदणी कंप्लीट करण्याचा व्हिडिओ आधीच मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्हाला आधी नोंदणी करायची आहे. त्यानंतर इथे मी आता OTP आलेला आहे, मी इथे OTP टाकून घेत आहे. तर इथे तुम्हाला तुमच्या आधार कार्डला जो पण मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक OTP येईल, 6 डिजिट OTP येणार आहे. त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तर मी इथे OTP आलेला आहे, OTP टाकून घेत आहे. त्यानंतर OTP तपासा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तुमचं प्रोफाईल इथे लॉग इन होईल. जर तुम्हाला काही योजनेचा लाभ मिळाला असेल तर तुम्हाला इथे दाखवण्यात येईल. तर यांना फळबाग योजनेची जी निवड झालेली आहे त्या प्रकारचा हा मेसेज आहे. त्यानंतर ओके करायचा आहे. जर तुम्हाला इथे तुमचे काही अर्ज असतील ते पाहायचे असेल तर इथे तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर कागदपत्रे अपलोड करायची असेल तर इथे तुम्ही कागदपत्रे अपलोड करायला येऊ शकता. इथे बघू शकता तुम्ही फळबाग जे फळबागचं पुनर्जीवन आहे त्यासाठी तुम्हाला इथे त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे नवीन फळबाग लावण्याकरता. तर तो इथे तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. याचासुद्धा व्हिडिओ आपण आधीच बनवलेला आहे. तर आपण आता यामध्ये बघूया की नवीन विहीर योजनेकरता तुम्हाला कसा अर्ज करायचा. तर लक्षात द्या, नवीन विहीर योजनेकरिता जर तुम्हाला यामध्ये अर्ज करायचा आहे तर ही फक्त SC आणि ST या कास्टसाठीच आपण अर्ज करू शकतो. OBC किंवा ओपन या कॅटेगरीसाठी ही योजना नाही आहे. तर जे SC आणि ST असेल त्यांच्यासाठी ही योजना आहे.
तर यासाठी तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्याकरता मुख्य पृष्ठावर जायचं आहे. तर लक्षात द्या, फक्त SC आणि STसाठीच हा अर्ज करता येतो, नवीन विहीर किंवा जुनी विहीरकरता. तर तुम्हाला व्यक्तिगत माहिती तुम्ही बघू शकता, मी इथे तुम्हाला दाखवून देतो. जो आपण हा जो फॉर्म भरत आहे हा SC ST या कॅटेगरीसाठीतूनच भरत आहे. इथे तुम्ही बघू शकता जातीचा प्रवर्ग इथे SC दिलेला आहे. तर जो SC आणि ST असेल त्यांनाच ही योजना घेता येते. त्यानंतर तुम्हाला इथे योजनेचा लाभ घेण्याकरता मुख्य पृष्ठ यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अर्ज करा यावर क्लिक करायचं आहे. अर्ज करा यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता इथे हा जो ऑप्शन दिलेला आहे अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना, यावर हा ऑप्शन फक्त अनुसूचित जाती आणि जमातीसाठीच येणार आहे. त्यानंतर बाब निवडा यावर क्लिक करायचं आहे. बाबी निवडा यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचे जे काही प्रोफाईलमध्ये शेती दिली असेल त्या शेतीसाठी तुम्हाला इथे डिटेल्स येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे तुमची जे आपण योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, तर आपल्याला जर तुम्हाला जुनी विहीर दुरुस्तीसाठी करायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. जर तुम्हाला नवीन विहीरसाठी अर्ज करायचा असेल तर इथे नवीन विहीरचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे, तर आपण नवीन विहीरसाठी करणार आहे. त्यानंतर लक्षात द्या, इथे जर तुम्ही सन 2001 नंतर जर तुम्हाला तिसरं अपत्य झालं असेल तर तुम्हाला इथे नाही करायचं आहे. आणि जर तुम्हाला कोणतेही 2001 नंतर तिसरं अपत्य नसेल तर तुम्हाला इथे होय करायचं आहे. लक्षात द्या, तुम्हाला इथे होयच करायचं आहे. जर तुम्ही नाही केलं तर तुम्ही यासाठी इलिजिबल नाही आहे, तर तुम्हाला इथे होय करायचं आहे. कारण त्यांनी विचारलं आहे सन 2021 नंतर मला तिसरं अपत्य झालेले नाही, तर तुम्हाला इथे होय करायचं आहे. त्यानंतर I agree करायचं आहे. I agree करून तुम्हाला इथे नाही करायचं नाही, होयच ठेवायचं आहे. होय केल्यानंतर I agree करायचं आहे. I agree केल्यानंतर तुम्हाला इथे जतन करा यावर क्लिक करायचं आहे. जतन करा यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला जतन करा यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्हाला पुन्हा आणखी काही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर यस करायचा आहे, जर नसल्यास नो सुद्धा करू शकता. जर तुम्हाला यस केल्यानंतर पुन्हा तुम्हाला आणखी काही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही यामध्ये अर्ज करू शकता. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची योजना आणखी ॲड करायची नसेल तर तुम्हाला पुन्हा मुख्य पृष्ठावर जायचं आहे. मुख्य पृष्ठावर गेल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे पाहायला मिळेल. त्यानंतर अर्ज करा यावर क्लिक करायचं आहे. अर्ज करा यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पहा या बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या जे काही तुम्ही अर्ज केले असेल ते अर्ज तुम्हाला इथे दाखवण्यात येईल. त्यानंतर ज्या पण योजना तुम्हाला आधी लागत असेल त्यासाठी तुम्हाला प्राधान्य क्रमांक 1 निवडायचा आहे आणि जे तुम्हाला 2 नंबर लागत असेल ते 2 नंबर निवडायचा आहे. त्यानंतर I agree करायचा आहे आणि अर्ज सादर करा यावर क्लिक करायचा आहे. अर्ज सादर करा यावर क्लिक केल्यानंतर इथे तुमचा अर्ज हा योग्यरित्या यशस्वी झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही ज्या काही योजनेचा अर्ज केलेला आहे त्यासाठी तुम्हाला इथे मी अर्ज केलेल्या बाबी यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर छाननी अंतर्गत अर्ज यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमची जे काही अर्जाची पावती आहे ती तुम्हाला इथे मिळणार आहे. ही पावती तुम्हाला तुमच्या कस्टमरला द्यायची आहे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरबसल्यासुद्धा तुमच्या घरूनच जे विहिरीची किंवा नवीन विहीर दुरुस्ती किंवा तुम्हाला जर नवीन विहीरसाठी जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. जर तुम्ही नवीन अर्ज केला असेल आणि जर तुम्ही यामध्ये कधीही पेमेंट केलं नसेल तर तुम्हाला 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला ही प्रिंट पाहायला मिळेल. जर तुम्ही पेमेंट केलं असेल तर तुम्ही पेमेंट एकदाच तुम्हाला वर्षात एकदाच पेमेंट करायचं आहे. त्यानंतर ज्या काही योजना आहे त्या योजनेचा तुम्ही लाभ हा फ्रीमध्ये घेऊ शकता. तर एकदा तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं, त्यानंतर तुम्हाला पेमेंट करायची गरज नाही. तर माझ्या कॅन्डिडेटनी आधीच पेमेंट केलं असल्यामुळे यामध्ये पुन्हा पेमेंट करायची गरज नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला ही प्रिंट कस्टमरला देऊन द्यायची आहे. तर असेच CSC माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.